नमस्कार, दैनिक युवा ध्येयमध्ये आपले सरचे स्वागत. सध्या आपल्या सोबत आहेत कोकणगाव येथील शेतकरी. त्यांचा जो आरोप आहे की या ठिकाणी मध्यंतरी जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीचे अजूनही पंचनामे झाले नाही किंवा त्या ठिकाणी भरपाई तर मिळालीच नाही. अजूनही तुमच्याकडे अतिवृष्टीचे पंचनामे झालेले नाही असं तुमचं मत आहे?
हो, बरोबर ना, झालेलेच नाही, कोणी आलेलेच नाही.
म्हणजे तुमच्याकडे तलाठी असेल, महसूल असेल, कोणीच आलं नाही, कोणी पंचनामे पण केले नाही.
कोणीच नाही आलं. पंचनामे नाही केले.
म्हणजे अगदी भयंकर, म्हणजे महिना होऊन गेला, 1.5 महिना होऊन गेला अतिवृष्टी होऊन, अजूनही त्या ठिकाणी पंचनामे झाले नाही, भरपाई तर लांबच आहे. म्हणजे मुळात या ठिकाणी जे प्रशासन काम करतंय किंवा महसूल काम करतंय, किती हा आंधळेपणा आहे की अजूनही त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याचे अजून पंचनामे झालेले नाही. कोकणगाव परिसरातील जे काही महसूलचे तलाठी असतील, महसूल मंडळ अधिकारी असेल, तहसीलदार असतील, यांनी या प्रश्नाकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. तर अजूनही त्या शेतकऱ्याचा त्या ठिकाणी पंचनामा झाला नाही. आता पंचनामा कधी करणार आणि भरपाई कधी मिळणार हा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. तहसीलदारांनी या प्रश्नाकडे लक्ष द्यावं आणि त्यांचा जो प्रश्न आहे तो समजून घेऊन त्यावरती तोडगा काढावा आणि त्यांना मदत द्यावी आणि भरपाई द्यावी, ही विनंती आम्ही युवा ध्येय माध्यमाच्या वतीनं करत आहोत. धन्यवाद.